नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 66वी Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धाचा आज शेवटचा दिवस आहे मित्रांनो, 30 मार्च 2025. तर आज आपल्याला महाराष्ट्र केसरीचा मानकरी बघायला भेटणार मित्रांनो. सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीनाची नजर आहे मित्रांनो. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडते मित्रांनो. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या सेमी फायनल आणि फायनल कुस्ती आज आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. गादी विभागात गटाची फायनल आणि महाराष्ट्र केसरी सेमी फायनल आपल्याला बघायला भेटणार. पहिलवान महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी यांच्यामध्ये एक तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटणार मित्रांनो. एक कुस्ती गादी विभागामध्ये खेळली जाणार आणि सर्व कुस्ती प्रेमींना ही तुफानी कुस्ती आज बघायला भेटणार. माती विभागामध्ये गटाचे फायनल आणि महाराष्ट्र केसरी सेमी फायनल आपल्याला एक तुफानी बघायला भेटणार मित्रांनो. पैलवान वेताळ शेळके विरुद्ध पैलवान प्रशांत जगताप यांच्यामध्ये एक तुफानी कुस्ती बघायला भेटणार मित्रांनो. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं सेमी फायनल आणि फायनल आपल्याला संध्याकाळी 4च्या सत्रामध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनाची 66 महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धावरती नजर राहणार आहे मित्रांनो. आपल्याला काय वाटतं, 66वी महाराष्ट्र केसरीचा मानकरी कोण होणार मित्रांनो? नक्की कमेंट करा. व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट करा. आपले गावाकडचे खानदेशचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.